तलाठी कार्यालयातील शेतकऱ्यांचे हेलपाटे आता एका ॲपमुळे कमी होणार आहे. त्यासाठी तुम्हाला मोबाईलमधील गुगल प्ले स्टोअरवर ई पीक पाहणी ॲप 2.0 डाउनलोड करावे लागेल. ॲपचा वापर करताना पिकाची, विहिरीची व झाडांची अचूक माहिती भरावी लागेल. या ॲपमुळे शेतकरी शेतातूनच विहीर, बोरवेल व झाडांची नोंद करू शकतात. विशेष हे की त्यासाठी कोणताही अर्ज किंवा शुल्क देखील लागणार नाहीये. ॲप उघडल्यावर खातेदाराचे नाव व खाते क्रमांक भरून कायमपट पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर विहीर किंवा बोरवेल निवडून त्यांचे फोटो अपलोड करायचे आहेत. नोंदणीसाठी उपलब्ध असलेले विविध पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. शेतकऱ्यांनी भरलेली माहिती स्वयंप्रमाणित मानली जाईल व गाव नमुना 12 मध्ये नोंद केली जाईल. माहिती भरताना मात्र ती योग्य आणि अचूक भरा, कारण चुकीच्या माहितीनंतर पीक विमा व अन्य सुविधांपासून वंचित राहण्याची शक्यता असते. पण त्यासाठी फार चिंता करण्याची गरज नाही, कारण चुकलेली माहिती 24 तासात दुरुस्त करता येईल. मात्र दुसऱ्यांदा भरताना अधिक काळजी घ्यावी लागेल. फोटो घेताना गटाच्या मध्यबिंदूपासून अंतर तपासले जाईल व चुकीच्या ठिकाणाहून फोटो घेतल्यास ॲपमध्ये तसा मेसेज देखील दिला जाईल. यावेळी संपूर्ण प्रक्रिया अचूक व पारदर्शक होऊ शकणार आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करा.